इंडक्शन रुरल आरोग्याची साखळी, चला समजून घेऊया. नमस्कार, आज आपण आरोग्य साखळी या माहिती मालिकेच्या चौथ्या भागात आपण पाहणार आहोत जिल्हा रुग्णालय आणि चांगलं आरोग्य सेवांचे निकष आणि आशा सेविकांची जबाबदारी. जिल्हा रुग्णालय हे जिल्ह्याच्या स्तरावरती सर्वात मोठं आरोग्य केंद्र असतं. इथं अनेक विशेषज्ञडॉक्टर आणि आधुनिक वैद्यकीय सुविधा उपलब्ध असतात. गंभीर आजार, शस्त्रक्रिया आणि इतर विशेष उपचारांसाठी हे केंद्र महत्त्वाचं असतं. इथे रक्तपेढी आणि प्रयोगशाळांसारख्या सुविधा देखील असतात. या केंद्रात सर्व प्रकारच्या आजारांवरती उच्च दर्जाचे उपचार उपलब्ध असतात. आशासेविका जिल्हा रुग्णालयातील विशेष उपचारांविषयी लोकांना माहिती देतात आणि गंभीर रुग्णांना योग्य वेळी तिथे पोहोचवण्यासाठी मदत करतात. मोठ्या आरोग्य समस्यांसाठी जिल्हा रुग्णालय हे महत्त्वाचं केंद्र आहे. याची माहिती समाजात पोहोचवणं आशा सेविकांचं महत्त्वाचं काम आहे. चांगल्या आरोग्य सेवांमध्ये काही गोष्टी महत्त्वाच्या असतात, जसे की रुग्णांची योग्य तपासणी आणि माहिती घेणं, त्यांना त्यांच्या आजाराबद्दल, उपचारांबद्दल सोप्या भाषेत समजावून सांगणं, रुग्णालयात आवश्यक सुविधा आणि औषधं उपलब्ध आहेत की नाही हे पाहणं आणि सर्वात महत्त्वाचं, रुग्णांचा आदर राखणं. आशा सेविकांची जबाबदारी खूप महत्त्वाची आहे. त्यांनी लोकांना या चांगल्या आरोग्य सेवांविषयी माहिती देणं खूप गरजेचं आहे आणि त्यांना त्या मिळवण्यासाठी मदत करणं हेही खूप गरजेचं आहे. आशासेविका या केवळ आरोग्यसेवा पुरवणाऱ्या नाहीत, तर त्या समाजात आरोग्यजागृती निर्माण करण्यासाठी आणि लोकांना योग्य मार्गदर्शन करण्यासाठी महत्त्वाचं काम करत असतात. त्यांच्या योगदानाला सलाम. तर आशाताई, हा होता या माहिती मालिकेचा शेवटचा भाग आणि आपण पूर्ण मालिका पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा आणि HealthGuru IICAREला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढील माहिती मिळत राहील. धन्यवाद.